गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शी येथे गणेश तलाव आहे, या गणेश तलावावरती आलेलो आहोत. बार्शी नगरपालिका यांनी या ठिकाणी गणेश तलावामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जनाची या ठिकाणी सोय केलेली आहे सर्व भाविकांची. आपल्या बरोबर तरुण मंडळ आहे, यांनी देखील हा गणेश मूर्ती मोठी आणलेली आहे, ते देखील विसर्जन करण्यासाठी आलेले आहे. गणेश मंडळाचं तुमचं नाव सांगा.
मोरया मित्र मंडळ,
कुठं आहे तुमचं गणेश मंडळ, कुठं होतं ते?
जावळे प्लॉट.
जवळ प्लॉटला होतं. जे बार्शी नगरपालिकेने तुमच्यासाठी सोय केली की जे गणेश तलाव केलेला आहे, गणेश तलाव म्हणजे कृत्रिम केलेला आहे, या संदर्भात कोणतीही दुर्घटना होऊ नये या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हे भारी केलंय, लहान लेकरं पवत नाहीत वगैरे. गणपती चांगला ह्याला जातो. दुसरीकडे टाकले काढून घेतात गणपती, नंतर कलर विलर देऊन नंतर तेच विकतात. असं काही नाही होत इथं.
प्रदूषणाबाबतीत काय मत आहे? समजा गणपती जर असे टाकून दिले समजा कुठल्याही ठिकाणी, तर त्या ठिकाणी प्रदूषण होत नाही किंवा त्याच्यात ते गणेश मूर्तीची जास्त प्रकारे विल्हेवाट लागत नाही, मग त्या संदर्भात मासे खातात त्यांना किंवा हानिकारक होते, तर त्या संदर्भात काय म्हणणार?
हे हे चांगलं केलंय. इथं काय मासे वगैरे काय नाहीत, लेकरं विकरं काय पोहत नाहीत. इथं भारी आहे. लेकरं इथं घाण पण करत नाहीत. हे ह्यांच्या ह्यांच्या माणसं पण विसर्जन करतात हे गणपती.
तुम्ही इथपर्यंत गणपती तुमच्या गाडीमध्ये घेऊन आला, बरोबर का? आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी ठेवा आणि तुम्ही निघून जावा, त्याच्यानंतर तुमचा तलावाशी काही संबंध आलेला नाही. जे तुमच्या बरोबर हे बालगोपाल आहेत यांना कुठल्याही प्रकारचा धोका नाही. या संदर्भात तुम्ही या ठिकाणी गणपती ठेवून चाललेत, या संदर्भात तुम्ही गण नगरपालिकेला काय म्हणजे आव्हान कराल किंवा नगर काय सांगाल नगरपालिकेला?
हे भारी केलंय. हा, हे लहान लेकरांना काय होत नाही. नाहीतर तिकडे दुसऱ्या विहिरीवर वगैरे गेले की सगळे पोहतेत, हानिकारक काहीतरी होऊन जातंय, असा विषय, दुर्घटना काहीतरी होते.
पाहिलं की कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये या संदर्भात नगरपालिकेने जे कृत्रिम तलाव केलेला आहे गणेश तलावामध्ये, या ठिकाणी हे बालगोपाल आलेले आहेत, यांनी चांगला मोठा गणपतीचा मूर्ती आहे या ठिकाणी पाहू शकता की ते आणलेले आहे, परंतु यांना देखील ही मूर्ती याच ठिकाणी ठेवा असं सांगून यांना या ठिकाणाहून परत पाठवण्यात येत आहे. त्यामुळे यांचा कोणत्याही प्रकारचा दुर्घटना होण्याची टाळणार आहे या संदर्भात खबरदारी नगरपालिकेने घेतली. तसेच कृत्रिम तलावावरती पोलीस सेवा संघ यांचा देखील या ठिकाणी फौजफाटा तैनात आहे. काय जबाबदारी आहे आपल्यावर दिवसभर आणि कशा प्रकारे तुम्ही हँडल करताय?
प्रथम सर्वांना नमस्कार. मी पोलीस सेवा संघ महाराष्ट्र राज्य सहसचिवपदी काम करते, सुप्रिया काशी. आमचे संस्थापक अध्यक्ष उमेश आनेराव सरजी व सचिव समाधान भैया विदाते व उपाध्यक्ष शिवलिंग बुके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळं कार्यरत करतोय. तर आम्ही सालाबाद प्रमाणे आता सुमारे नाही म्हणलं तर सहा ते सात वर्ष झालं आम्ही ही पूर्ण किडी राबवतोय, जेणेकरून कसं गणपती विसर्जनाला लहान मुलं वगैरे आलेले असतात, केले असतात, त्यांना काही प्रॉब्लेम होऊ नये करू नये म्हणून प्रशासक नगरपालिकेचं देखील त्यांनी तिथं ठेवलेलं आहे. त्यांच्या ह्याच्यानं आम्ही नियोजन करून पलीकडे कुणाला जाऊ देत नाहीत. सुमारे चाळीस ते पंचवीस फुटापर्यंत हौद तयार केलेला आहे, त्यात गणेश विसर्जन व्यवस्थित चालू आहे. सकाळपासून नाही म्हणलं तर एक अं, दीड ते दोन हजार गणपती विसर्जन झाले असावे. हा, आणि
अ, लहान मुलांना, महिलांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे त्यांची कशी खबरदारी घेतात त्यांची?
त्यांची खबरदारी सर आम्ही हौदाच्या अलीकडे म्हणजे येऊच देत नाहीत त्यांना, पलीकडनंच आम्ही घेतो. त्यांचे प्रशासक नगरपालिकेचे प्रशासक असतात किंवा आम्ही असतो, हातात आम्ही गणपती घेऊन आम्ही स्वतः विसर्जन करतो. नगरपालिकेचे प्रशासक विस- विसर्जन करतात, त्यामुळे त्यांना अलीकडे येऊ देत नाहीत आम्ही.
पाहिलं की धोका होऊ नये या संदर्भात संघ यांचा देखील या ठिकाणी फौजफाटा तैनात आहे. अ, नगरपालिकेचे देखील ते कर्मचारी आहेत. आपण पाहू शकता की अ, पोलीस असू देत, तहसीलदार अ, तहसील कार्यालय असू देत किंवा नगरपालिका असू देत, यांनी सर्व प्रकारची खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे आणि गणेश तलावामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये या संदर्भात अ, या ठिकाणी अ, पूर्ण नगरपालिकेची देखील फौज तैनात आहे. आपल्या बरोबर काही नगरपालिकेचे कर्मचारी आहेत. सर, नाव सांगा आणि कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी काळजी घेता ते थोडंसं सांगा.
अ, सर मी अ, लोकेश दीपक काकडे, आरोग्य निरीक्षक आहे बार्शी नगरपालिकेमध्ये. अ, सध्या दहा ते पंधरा दिवस अ, झालं सीओ साहेब, मुख्याधिकारी साहेब बाळासाहेब चव्हाण तसेच आमचे आरोग्य विभाग प्रमुख अ, श्री शब्बीर वास्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दहा ते पंधरा दिवस झालं अ, गणेश तलाव येथे अ, रस्त्याची साफसफाई तसेच छोटे मोठे झाडे झुडपे, गवत किंवा इतर किरकोळ कचरा, राडारोडा असेल तो आम्ही सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी आमच्या साफ अ, करून घेतलेला आहे.
तरी दहा ते पंधरा दिवस इथेच काम आमचं चालू आहे. सध्या आपलं श्री गणेश विसर्जन सार्वजनिक हौद आहे, तिथं आपण गणपतीचं विसर्जन करतो. तरी प्रत्येक ठिकाणी बार्शी नगरपालिकेने स्पॉट नेमून दिलेले आहेत. तरी त्या स्पॉटवर आपले सर्व बार्शी नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित आहेत आणि सर्व मूर्त गणेश मूर्त्यांचे संकलन करून ते गणेश मूर्त्या हायवाद्वारे इथं विसर्जन हौदावर आणल्या जातात आणि तिथून आपल्या कर्मचाऱ्याद्वारे व्यवस्थितरित्या जेणेकरून गणपतीची विटंबना होणार नाही किंवा प्रत्येक काळजीपूर्वक दक्षता घेऊन आपण त्या प्रकारे गण गणेश मूर्तीचं विसर् विसर्जन गणेश हौदामध्ये आपण तलावामध्ये करत आहेत. तरी आपले सर्व कर्मचारी आपण नेमून दिल्याप्रमाणे गणपतीचे कुंचे, हार किंवा निर्मल्य असं सगळं एकत्रित गोळा करून
आपण पाहू शकतो या ठिकाणी की
पाहू शकता आपण या ठिकाणी सगळं व्यवस्थितरित्या एकदम गोळा करून घेतलेलं आहे, जेणेकरून इतरत्र कुठेही तो पसरणार नाही किंवा विटंबना होणार नाही. आपण एक फुल सुद्धा आपण रस्त्यावर पडू दिलं नाही.
बरोबर.
हा, इतकी आपण दक्षता घेतलेली आहे.
आपण पाहू शकता की हा रोड जो की यांनी म्हणल्यासारखं की पंधरा दिवसापासून हा रोड खराब होता, परंतु यांनी चांगल्या पद्धतीने रोड बनवलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या त्रास होऊ नये या संदर्भात पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर गणपतीला जे लागणारे डेकोरेशन सामान असेल, त्या ठिकाणी कुंचे असेल, हार असेल किंवा इतर साहित्य ते देखील अ, रस्त्यावरती पडू नये या संदर्भात यांनी पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. या ठिकाणी एक अ, पोतं ठेवलेलं आहे. या पोत्यामध्ये पूर्ण यांनी या ठिकाणी गणपतीचं सामान या ठिकाणी काढून टाकलेलं आहे, आपण पाहू शकता, जेणेकरून याच्या याला देखील कोणाचा पाय लागू नये आणि गणपती बाप्पाची जी विटंबना होणार आहे ती या ठिकाणी वाचणार आहे. तसंच ही- हे जर पाण्यात पडलं तर याच्यामधून पोल्युशन देखील तयार होणार आहे, हे देखील कुठंतरी वाचेल. हा देखील दुसरा हेतू त्या पाठीमागे अं, निर्माण होतो. आणि पाणी अगदी स्वच्छ आहे आणि सर्व भाविक या ठिकाणी येतात आणि अं, लांबूनच त्या यांच्या कर्मचाऱ्यांकडे ते देतात आणि त्या या ठिकाणी गणेश तलावामध्ये विसर्जन करतात. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.